श्रीराम गाडीवाला. आमच्याकडे electric car, electric scooty, cycle, electric open jeep तसेच लहान मुलांच्या असंख्य खेळण्याच्या व्हरायटी योग्य दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच श्रीराम गाडीवाला. आमचा पत्ता टाकळी ब्रिज, शिवाजी चौक, बरूर रोड समोर, श्रीराम गाडीवाला, विजापूर सोलापूर रोड, टाकळी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. आमचा मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बावीस झिरो एक दहा. तर एक वेळ आमच्या शॉपला अवश्य भेट द्या. श्रीराम गाडीवाला.
नियती इतकी कठोर का? अपघातात दोन नाती, मुलाचा मृत्यू. बारामतीतून एक काळीज पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. बारामतीच्या खंडोबानगर रविवारी भयंकर अपघात झाला. डंपरने बाईकला धडक दिल्याने झालेल्या या अपघातात वडील आणि सोबत असलेल्या दोन चिमुकल्यांचा दुर्दैवी अंत झाला आहे. या घटनेनंतर मुलगा आणि दोन नातीच्या मृत्यूचा धक्का सहन न झाल्याने सेवानिवृत्त शिक्षक राजेंद्र आचार्य यांचाही मृत्यू झाला. एकाच घरातील चौघांचा असा दुर्दैवी शेवट झाल्याने बारामती शहर सुन्न झाले आहे. समोर आलेल्या माहितीनुसार मालवाहक डंपरने बाईकला दिलेल्या धडकेत वडिलांसह दोन मुलींचा मृत्यू झाल्याची घटना बारामतीत रविवारी घडली होती. मोरेगाव रस्त्यातील महात्मा फुले चौकात सकाळी साडे अकरा वाजता सुमारास हा अपघात झाला. या दुर्दैवीने ओमकार आचार्य, सणसर, तालुका इंदापूर, सध्या राहणार मोरेगाव रोड, बारामती यांच्यासह त्यांच्या दोन मुली मथुरा आणि सही यांनी आपला जीव गमावला. ओमकार यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांचा दोन मुलीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेनंतर आचार्य कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. हा धक्का सहन न झाल्याने आणि अपघातात आपला मुलगा, दोन नातीही जीव गमावल्याचा विरहातून राजेंद्र आचार्य यांचेही निधन झाले आहे. महाराष्ट्र सुखदेव न्यूज चॅनलचे संपादक गुरुदादा गायकवाड. वाढदिवस व जाहिराती देण्यासाठी संपर्क पंच्याण्णव एकसष्ट झिरो तीन पासष्ट शहाण्णव.